भाजपाने आतापर्यंत राज्यात ज्या प्रकारे हुकुमशाही चालवली, वेगवेगळ्या पक्षांचे मोठमोठे नेते दबाव टाकून आपल्या पक्षात प्रवेश करून घेतले, आता भाजपची अवस्था अतिशय बिकट झाली आहे. आता जवळजवळ पंचावन्न नगरसेवक सोडून सध्या चालले असून पुन्हा एकदा अजित पवार, देवेंद्र फडणवीस या दोघांना सर्वात मोठा तगडा झटका, दोन्ही महानगरपालिकातून मोठा झटका. मित्रांनो, कोण आहेत ते नेते आणि नगरसेवक कुठले? शिवसेना नागपूर जिल्हा प्रमुख म्हणजेच मिलिंद देशमुख यांना शिंदेगटाला सोडून सध्या उद्धव ठाकरेंना साथ देण्याचं त्यांनी ठरवले आहे. त्यानंतर उपजिल्हा प्रमुख भूषण शर्मा यांनी देखील शिंदेची साथ सोडत ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. आणि आताच महत्वाची बातमी समोर येते.
शरद
भूषण म्हणजे आणि पुढचे जिल्हा संघटक पुण्यातील जवळजवळ पन्नास ते पंचावन्न नगरसेवक आता सगळ्यांनी आता शिंदेगटाची साथ सोडली असून नागपूरमध्ये उद्धव ठाकरेंच्या समवेत हा प्रवेश नगर पिंपरी चिंचवड या शहरातील आतापर्यंतचा सर्वात मोठा तगडा झटका मानला जातोय.
पिंपरी चिंचवड म्हणजे भूषण देशमुख या सगळ्यांनी साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि हा भाजपला बसलेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे आणि पडला.
मित्रांनो, यामुळे राज्याच्या राजकारणात आता विधानसभा उलथापालथ झाली असून खूप मोठ्या स्वरूपात भाजपा सगळी संपली काय अशी चर्चा आहे. आपणास काय वाटतंय, राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना साथ घेऊन सध्या शिंदेचा आणि देवेंद्र फडणवीसचा राजकीय गेम करण्याचा प्रयत्न शंभर टक्के यशस्वीरित्या पार पाडलाय का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.